आजच्या सत्रातले पुढील व्यक्ती आहे ज्योतिर्विद भूषण पाटील. भूषण पाटील यांचा परिचय म्हणजे सरांचं संपूर्ण नाव श्री भूषण राजाराम पाटील, शिक्षण M S C, M B A. आपल्या संस्थेमध्ये ज्योतिष प्रबोध, ज्योतिष प्रवीण, त्याचप्रकारे ज्योतिषशास्त्री आणि कृष्णमूर्ती विशारद हे सर्व अभ्यासक्रम अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केलेले आहे. आपल्या संस्थेचे म्हणजेच वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ते माजी विद्यार्थी आहे. ज्योतिष मार्गदर्शनाबरोबर ते बिल्डर आहेत. शेअर ट्रेडिंग करायला त्यांना खूप आवडतं. त्याच्यानंतर लोकांचं प्रश्न सोडवणं आणि त्यांना मदत करणं याची त्यांना खूप आवड आहे आणि त्यांच्या गंगापूर रोडच्या निवासस्थानी ते लोकांना कुंडली बघून मार्गदर्शन करत असतात. मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री भूषण महाजन यांना विनंती करतो, त्यांनी भूषण पाटील सरांचा सत्कार करावा. व्हिडिओ लाईक करा, आपलं Mahajan Panchang हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आपल्याकडे म्हण आहे, घर पाहावं बांधून, याचा अर्थ घर बांधणं अवघड आहे, खूप सोपं नाही आहे. म्हणजे एखाद्याला घर घ्यायचं असेल तर आयुष्याचा बराचसा काळ त्याच्यामध्येच जातो. जनरली लोन घेतलं जातं आणि उरलेलं आयुष्य ते लोन फेडण्यासाठी जातं. बऱ्याच लोकांच्या बाबतीमध्ये ही गोष्ट होते. हे जे घर आहे, कुंडलीमध्ये कोणत्या प्रकारचे योग असले की घर लवकर होतं किंवा उशिरा होतं किंवा कशा प्रकारे सगळं फळ मिळतं ते सांगण्यासाठी येत आहे ज्योतिर्विद भूषण राजाराम पाटील.
आपल्यासमोर वास्तू या विषयास बोलण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम सव्वा बारा साडेबारा झालेले आहेत. मला वाटतं सरांचं लेक्चरही बराच वेळ चाललं आणि कंटाळा येणार नाही एवढ्या छोट्या वेळेत मी हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. सरांनी मला पंधराच मिनटं त्याच्यासाठी दिलेले आहेत, कारण अतिशय वेळ झालेला आहे. सर गुरुजी सांगताय घ्या वेळ. <laughs> तोपर्यंत चालू दे. <laughs> आजच्या या राज्यस्तरीय ज्योतिष अधिवेशनामध्ये एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वात प्रथम हर्षदजी महाजन, आवाज आता येतोय? ओके, माईक जवळ धरावा लागेल थोडा. एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आज हर्षद महाजन सरांनी मला बोलण्याची संधी दिली आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम हर्षद महाजन सरांचे अतिशय मनापासून धन्यवाद देतो. बरोबर आमच्या संस्थेचे अध्यक्ष वेदमूर्ती भूषणजी महाजन यांचंही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादा विद्यार्थी ज्या क्लासमध्ये किंवा संस्थेमध्ये शिकतो त्याच संस्थेमध्ये येऊन तो जेव्हा एखादा व्याख्याता होतो तो प्रवास माझ्याकडे बघून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी अनुभवतील. कारण दोन हजार चारपासून मी सरांबरोबर आहे आणि आज दोन हजार पंचवीस म्हणजे एकवीस वर्षानंतर सरांचा विद्यार्थी ते आज कार्यक्रमामध्ये व्याख्यान देण्याची ही जी वेळ आली आहे त्याचे आभार मी सरांचे मानतो. हर्षद महाजन सर यांचा परिचय दोन हजार चारपासून, त्याआधी माझे गुरुजी श्री बाफना गुरुजी आणि त्र्यंबकेश्वरचे अतिशय प्रख्यात रवींद्रजी वैद्य गुरुजी यांनी मला ज्योतिषची जी आवड तयार केली त्याच्या पुढे नेण्याचं काम हर्षद सरांनी मला अतिशय मोलाची साथ त्या ठिकाणी दिली, त्यामुळे मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. हर्षद महाजन सरांच्या आजच्यापर्यंतच्या प्रवासामध्ये मला वाटतं की हजारो विद्यार्थी तयार झाले, कारण ऑनलाईन जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. नाशिकच्या बाहेरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत आणि मी जेव्हाही सरांकडे जातो तेव्हा मला दरवेळेस काही ना काही नवीनच शिकायला भेटतं. त्याच्यामुळे आज हा जो विषय दिला आहे तो माझ्या व्यवसायाशी निगडीत पण आहे. मी नाशिक शहरामध्ये बिल्डरशिप पण करतो आणि माझा शेअर मार्केटचा पण व्यवसाय आहे. या दोन्ही व्यवसायांमध्ये काम करत असताना या ज्योतिषशास्त्राचा याच्याशी कसा संबंध येईल, कशी सांगड घालता येईल आणि त्या ज्योतिषशास्त्राचा फायदा घरासाठी म्हणजे आपण ज्यांना घरं देतोय त्यांनाही आणि मुळात आपल्या स्वतःसाठी कसं होईल याचा अभ्यास करण्याचा मी प्रयत्न केला. नेहमी मी बघत असतो की घर हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आपण इथं सर्वजण बसला आहात, काहींचे स्वतःचे घर असतील, काही जण भाड्याच्या घरात राहत असतील किंवा काहींचं पूर्वापार जुनं घर असेल. आपण आता गावात बसलो आहे, इथं खांदवे उपस्थित आहेत. आपलं वाड्यांचं शहर आहे नाशिक शहर, हे जुने वाड्यांसाठी प्रसिद्ध आहे. कमीत कमी पाच पाच सहा सहा सात सात पिढ्यांपासून लोक त्या वास्तूत राहत असतात आणि मग आपण बघतो की एक घर जे ओळखलं जातं ते वास्तूने ओळखलं जातं की ह्या वास्तूमध्ये हे लोक राहत होते. मग आपण बघतो चढ उतार की एक पिढी जी होती त्यांनी खूप मोठं नाव कमवलं, त्याच्यानंतर दुसऱ्या पिढीचं तेच नाव झालं, पण परत मध्ये एक असा पॅच येतो की काही पिढ्या त्या ठिकाणी तेवढी प्रगती करत नाही. मग अशा वेळेस घर तर तेच आहे, पण मग आधीच्यांनी प्रगती केली, नंतरच्यांनी प्रगती केली, मग याचा वास्तूशी संबंध जेव्हा जोडला जातो तेव्हा याचा मुळात संबंध हा घराशी आणि घरातल्या लोकांच्या पत्रिकेशी जोडला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आपण जेव्हा बऱ्याच वेळेस लोक येतात की माझं घर होईल का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न घेऊन लोक येतात. मग आपण साहजिकच आहे कुंडलीच्या माध्यमातून जेव्हा त्यांचं मार्गदर्शन करायला जातो तेव्हा आपल्याला हे सर्वांना माहिती आहे. आत्ताच सरांनी सांगितलं की घर पावे बांधून, आणि माझ्या आधीचा विषय सरांनी घेतला की लग्न पावे करून. आता त्यांचा विषय झाला, आता लग्न झाले असं समजू, आता घरात जायचंय, म्हणून पुढचा विषय आता की जोडीने जायचंय घरात तर घर होईल का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न लोक घेऊन येत असतात. आत्ताच दाते गुरुजींना घेण्यासाठी मी त्यांना गेलो होतो, त्यांनी मला आत्ता गाडीतच तो प्रसंग सांगितला का त्यांचाही बांधकाम क्षेत्राशी अतिशय जवळचा संबंध आहे आणि ते त्यांच्या नावामुळे तो त्यांचा संबंध आलेला आहे, व्यवहार वगैरे या गोष्टींसाठी. त्यामुळे मला त्यांच्यासमोर बोलायचं आहे तर अजून मला थोडं टेन्शन आलं की आता त्या संदर्भात कसं बोलायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता नाशिक शहरात राहतो, आपण शहराचा जर विचार केला तर घरांच्या किमती या प्रचंड वाढलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत घर होणं हाही अतिशय अवघड आणि मुश्किलीची गोष्ट झाली आहे. त्याचबरोबर घरं बघत असताना अनेकांचा कल हा आजकाल मोठ्या घरांकडे असतो, मोठ्या फ्लॅटकडे असतो. मग हे बघत असताना आपल्याला आलेल्या जातकाला की तुमचे घर होईल का हा पहिला प्रश्न, झाले तर कुठे होईल. आता एखाद्याच्या पत्रिकेत ग्रहाचे घराचे योग अतिशय चांगले आहेत, त्याचं घर होणार आहे पण त्याचं घर होत नाही, पण त्याची अपेक्षा असते की माझं मुंबईत घर व्हावं. आता मुंबईत घर होणं किंवा पुण्यात घर होणं इतकी सोपी गोष्ट नाही. आपल्याला तिथले भाव माहिती आहे आणि प्रॅक्टिकली आपण तो विचार केला पाहिजे पत्रिका बघताना की ह्या गोष्टी बघत असताना आपण या सर्व बाबींचा विचार केला पाहिजे. जसं आता इतक्यात सर म्हटले की काल परिस्थितीनुसार आपण याचं उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे आणि तसं आपल्याला हा जिव्हाळ्याचा विषय आज आपण या ठिकाणी घेऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वास्तू पत्रिकेतून बघायला गेलं तर आपण कुठल्या घरातून बघितली पाहिजे, चतुर्थ स्थानातून. पण ते चतुर्थ स्थान जे आहे ते काही फक्त घरासाठीच नाही, ते सगळ्यात पहिले आईचं घर आहे, मातृस्थान आहे. म्हणून माझ्या मनात नेहमी प्रश्न येतो की जेव्हा कोणी घरासंदर्भात प्रश्न विचारतो, आपण थेट पत्रिकेच्या चौथ्या घरावर जेव्हा जातो तेव्हा ते पहिले आईचं घर आहे. आणि माणूस कुठलाही असो त्याचं पहिलं घर हे आईची कूस आहे. आपण नऊ महिने कुठे राहतो तर आईच्या गर्भात असतो, म्हणजे त्याचं पहिलं घर काय आहे तर आईच्या गर्भात होतं. त्याच्यामुळे ज्योतिषशास्त्रांनी सांगड किती छान घातलेली आहे की चौथं घर हे आईचं घर आहे आणि चौथं घर हे पुन्हा आपण म्हणतो वाहन, भूमी आणि भवन, म्हणजे या चार पाच गोष्टींशी चौथं घर जोडलं गेलेलं आहे. मग बऱ्याच वेळा जेव्हा एखाद्याशी आपण चर्चा करतो जातकाशी की माझं घर होईल का, तर एक जनरल माझ्या मनात एक प्रश्न येत असतो की तुमचा जन्म कधी झाला. मग आपण त्याची जन्मतारीख, जन्मवेळ घेतो आणि पत्रिका जेव्हा मांडतो तेव्हा ते सांगता, अहो मी अतिशय सुदृढ बालक होतो, मी सुदृढ बालक स्पर्धेत मला चांगलं बक्षीस मिळालं, म्हणजे याचा अर्थ याचं गर्भात पोषण चांगलं झालं आणि हा सुदृढ बालक जन्माला आला म्हणजे याचं घरसुद्धा चांगलं होणार. हे जनरल लॉजिक याच्यात पत्रिकेतून मी बघतो की आईच्या गर्भात जेव्हा होता तेव्हा त्याला चांगलं पोषण झालं तर त्याचं घरसुद्धा होईल. ही एक लिंक आपण नेहमी लक्षात घेतली पाहिजे. ज्यांच्या आपण म्हणतो की प्रसूतीच्या वेळेस त्रास झाला किंवा अर्ली बर्थ झाला त्यांचासुद्धा घरासाठी त्रास होतो. ही एक लिंक आपण चतुर्थ स्थानाशी जोडली पाहिजे, हे या ठिकाणी महत्त्वाचं. सर्वात दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा आपण चतुर्थ स्थानाबद्दल विचार करतो तर सर्वात प्रथम चतुर्थातली रास, चतुर्थातला ग्रह तो कुठल्या घरात पडला आहे याच्यावरूनच आपण प्रथम दर्शनी हेच घर होईल का नाही याचं उत्तर देऊ शकतो. उदाहरणार्थ चतुर्थेश हा जर चतुर्थातच आहे तर तो चांगला आहे, कारण तो स्वतःच्या घरात आहे, उचेचा आहे. मग अशा वेळेस घर होणं बऱ्यापैकी सोपं जातं. चतुर्थेश जर षष्ठात गेला तरीसुद्धा बऱ्याच वेळा थोडा त्रास होतो, पण ते चांगलं आहे, कारण सहावं घर हे कर्जासाठी फार गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये बॅग घेऊन गेले आणि घर घेतलं असं होत नाही, ते काय किराण्याची वस्तू नाही. त्याच्यामुळे कर्ज मिळणं घरासाठी हे सर्वात मोठी प्रायोरिटी आहे. आजकाल सर्व माझ्याकडे पण लोक जेव्हा येतात तेव्हा ते स्वतः सिबिल त्यांचा काढून आणलेला असतो की नाही आमचा आम्हाला एवढं लोन होणार आहे आणि आम्हाला एवढं घर परवडेल. मग याचा संबंध आपणही पण बघितला पाहिजे की षष्ठेश याचा जर चांगला आहे किंवा चतुर्थाचा आणि षष्ठाचा संबंध जर चांगला आला तर त्या व्यक्तीला लोनही इझिली होतं आणि तो घरही इझिली घेतो. पण मग ते लोन किती होतं याची कॅपॅसिटी त्याच्या त्याच्या ती सिबिलवर ठेवली पाहिजे, ती ग्रहावर ठेवली पाहिजे नाही. नाही त्याची गफलत होते की तुझं शंभर टक्के लोन होतं आपण सांगतो आणि तो म्हणतो मला दहा लाखाच्या वर लोन होत नाही, त्याच्यात ग्रहाचा दोष नाही, त्याच्या सिबिलचा दोष आहे. हे आपण तर बघितलं पाहिजे. प्रॅक्टिकल ॲप्रोच जो आहे तो आपण चौथ्या आणि सहाव्या घराचा जोडला पाहिजे. ठीक आहे. चतुर्थेश बऱ्याच वेळा जेव्हा अष्टमाशी संबंधित येतो, आता सरांनी इतकं सांगितलं की सहा आठ बारा ही घरं आहे, पण अष्टमात जरी पडला तरी बऱ्याच वेळा असं असतं की अष्टम स्थान आवाज येतोय. बऱ्याच वेळा आपण चतुर्थेश हा जर अष्टमात पडला तर जनरली आपण सांगतो की थोडा त्रास होईल, पण अष्टम स्थान हे जर मृत्यूचं असलं तरी हे जुन्या गोष्टींचं पण स्थान आहे. आपल्याला बऱ्याच वेळा एखाद्या पारंपरिक जुनी गोष्ट, जसं मी इतक्यात उल्लेख केला की वाडा वगैरे यांच्याशी संबंधित असतो. बरेच आमचे मित्र गुरुजी लोक आहेत, त्यांची इथे चौथ्या पाचवी पिढी आहे, सरांचेच एक विद्यार्थी आहे, ते माझे मित्र आहेत, त्यांची पत्रिकेत चतुर्थेश अष्टमात आहे आणि ते राहतात इतक्या मोठ्या वाड्यात की तो वाडाच त्यांना मेंटेन होतो. त्यांनी खालच्या वाड्यात राहतात, वरचा वाडा त्यांनी बंद करून ठेवला, कारण पूर्वपार त्यांना चालत आलेला आहे. तसाच त्यांचा चतुर्थेश दशमाशी पण संबंधित असल्यामुळे त्यांना वडिलोपार्जित घर देखील या ठिकाणी मिळाले. म्हणून आपण चतुर्थेश हा षष्ठात आला तर कर्जासाठी चांगला, अष्टमात आला थोडा त्रासदायक पण घर होतं, दशमेशात आला तर शक्यतो याला वडिलोपार्जित घर किंवा वडिलांनीच त्याची सगळी व्यवस्था करून ठेवलेली असल्याचं सुद्धा आपल्याला चतुर्थेश आणि दशमाच्या संबंधावरून लक्षात येतं.
बऱ्याच वेळा चतुर्थेशचा संबंध आपण अकराव्या आणि दुसऱ्या घराशी जेव्हा जोडतो तर लाभ आणि धनस्थान आहे, त्या ह्या दोन्ही गोष्टी अशा असतात विनासायास की कदाचित त्याची एखादी प्रॉपर्टी विकली जाते आणि तो त्या ॲज it is त्या पैशातून घर एक रुपयाचं कर्ज न काढता त्याचं घर झालेले अशी अनेक उदाहरणं पत्रिकेच्या माध्यमातून माझ्या बघण्यात आलेली आहे. चतुर्थ स्थान हे जसं घराचं आईचं आपण बघतो तसंच आपण ते भूमीचं देखील आहे. बऱ्याच लोकांकडे जागा खूप आहे, शेतकरी असतात, शेती खूप मोठी असते, पण त्यांचं स्वप्न असतं की गावातलं घर व्हावं. पण बऱ्याच पत्रिकांमध्ये ते दिसतं की जागेचे योग आहे पण घराचे योग काही त्या ठिकाणी आलेले दिसत नाही. त्याच्यामुळे चतुर्थेशचा हा एक गफलत होऊ शकते की चतुर्थेश चांगला आहे, पत्रिकेत चतुर्थेशची पोझिशन पण चांगली आहे, मग त्याच्या वेळेस ते म्हणतात माझं घर का होत नाही. मग बऱ्याच वेळा असतं की त्यांच्याकडे जागा असते कुठेतरी लांब शहराच्या बाहेर, पण घरासाठी ती जागा विकून मग त्यांचा कल हा पैशाकडे करण्याकडे आणि त्याच्यातून घर करण्याकडे झालेला असतो. त्याच्यामुळे ही कन्फ्युजन होऊ शकतं की चतुर्थेश चांगला असून सुद्धा माझं घर न होण्यामागचं एक कारण हे आहे की कारण ते स्थान हे भूमीचं सुद्धा त्या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळा आपण चतुर्थेश कोण आहे किंवा चतुर्थात कुठला ग्रह पडला आहे याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण चतुर्था जर शनी आला तर आपल्या सर्वांना माहिती आहे की शनी हा थोडा डिलेचा कारक आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं वय पंचेचाळीस पन्नासच्या पुढे होतं पण त्या व्यक्तीचं स्वतःचं घर काही होत नाही. मग बऱ्याच वेळा आपण बघतो की चतुर्था शनी आहे म्हणून डिले झाला आहे पण घर होईल का, तर होईल, कारण शनी उशिराने काय देना पण घराचं फळ शनी हा देत असतो, त्याच्यामुळे घर होणारच नाही शनी असं सांगणं या ठिकाणी थोडंसं धाडसाचं आणि चुकीचं ठरू शकेल. रवी मात्र असल्यावर अशा व्यक्तींचं घर वयाच्या अतिशय लवकर म्हणजे तिसीच्या आत जर चतुर्थात रवी जर असला तर लवकर घर होण्याचे योग असतात. हे शनी रवीचा मुद्दा म्हणून सांगितलं कारण दोन्ही विरोधी तत्व असल्यामुळे रवी असला तर घर लवकर होण्याची शक्यता आणि शनी असला तर उतार वयात किंवा डिले याच्यामध्ये याची हे आहे शक्यता आहे, हे महत्त्वाचं. बऱ्याच वेळा लोकांना एक कल असतो की आम्ही जेव्हा फ्लॅट सिस्टम करतो लोक म्हणतात आम्हाला रेडीमेड घर पाहिजे, म्हणजे पूर्ण होऊ द्या, शेवटच्या मिनिटाला पोझिशनला लोक घर घेतात. आणि काही लोकांचा कल हा अगदी जागा घेण्यापासून की आम्ही एक प्लॉट घेऊ, मग त्याचा आर्किटेक्ट लावू, मग ते प्लॅन काढून, असा ते एक असतो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ज्यांचा मंगळ खूप स्ट्रॉंग असतो त्यांचा कल हा शक्यतो खालीच राहण्याकडे असतो, म्हणजे रो हाऊस, बंगला याच्याकडे त्यांचा जास्त कल असतो. आणि ज्यांचा मंगळ जेवढा स्ट्रॉंग नाही मग त्यांचा फ्लॅटकडे कल गेलेल्याचं बऱ्याच पत्रिकांमधून, त्याच्यामुळे मंगळाची पोझिशन ही सुद्धा घरासाठी फार गरजेची आहे, ती आपण बघितली पाहिजे या ठिकाणी, तो एक महत्त्वाचा विषय आहे. जसं वडिलोपार्जित आणि इस्टेटबद्दल बोलतो आपण दहाव्या घरातून बघतो, जर मंगळाचा संबंध किंवा रवीचा संबंध हा दहाव्या घराशी आणि चौथ्या घराशी जर चांगल्या पद्धतीने येत असेल तर अशा लोकांना बऱ्याच वेळा आपल्या वडिलोपार्जित संपत्तीचा किंवा मामाच्या संपत्तीचा सुद्धा लाभ झालेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. त्यामुळे चार, दोन आणि अकरा या घरांशी जर संबंध चांगला असेल तर घर हे अतिशय सोप्या पद्धतीने फार कमी कर्जामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. पण तो संबंध आठ किंवा तिसऱ्या स्थानाशी जरी आला, कारण ते त्या घराचं बारावं स्थान आहे, तर त्या अशा वेळेस थोडासा त्रास त्या ठिकाणी होतो. पण तरी हेही करत असताना ग्रह तिथे उचेचा आहे नीचेचा आहे हे नियम सर्वसाधारणतः आपण लावतोच. फक्त शत्रुग्रही मित्रग्रही एवढं बघून चालणार नाही, तर पूर्ण ओव्हरऑल पत्रिकेमध्ये त्याचा आपल्याला विचार करावा लागतो. बऱ्याच वेळा असं होतं की पत्रिका मी जसं आत्ता आपल्याला बोललो की चतुर्थेशची परिस्थिती तर खूप चांगली, पत्रिका खूप चांगली दिसते, पण घर होत नाही. तर त्याला उपासना पण आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद पण माझं मत आहे की पत्रिकेच्या बाहेर जाऊन पण आहे. बऱ्याच वेळा एखादं घर एखादी व्यक्ती घेता आणि त्याच्यानंतर त्यांचे त्रास चालू होता, मग ते वास्तूकडे वळता की आता याच्यामध्ये आम्हाला तर हे घर काय लाभदायक झालं आणि याच्या आधी यांच्याकडनं घेतलं. तर मला असं वाटतं की पत्रिकेच्या पुढे जाऊन पण त्या घराचा इतिहास पण आपण बघितला पाहिजे. जुन्या काळात लोक म्हणायचे की निपुत्रिकाचं घर घेऊ नका, असे अनेक वेगवेगळे विषय असायचे. असे विषय आजही आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्यांचीसुद्धा सांगड पत्रिकेबरोबरच घालणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याचप्रमाणे मी एक जनरल जेव्हा बघतो की आम्ही बिल्डरशिपमध्ये मी आहे, एखाद्याकडे पंचेचाळीस लाखाचा फ्लॅट जर आम्हाला द्यायचा असला आणि त्याच्याकडे चाळीसच लाख असले, आम्ही त्याला सांगतो की अजून दीड वर्ष आहे, तुम्ही हळूहळू त्या ठिकाणी तुमचे पैसे जमा करा. आपण दुसऱ्याचं घर होण्यासाठी मदत करणे हे सुद्धा आपलं घर होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय आहे, हे माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. त्यामुळे तुम्ही इतरांच्या घरासाठी जर मदत केली तर तुमचंही घर अतिशय चांगलं होईल अशी माझी या ठिकाणी स्पष्ट धारणा आहे. त्याचबरोबर योग्य जागा मिळणे, जागा मिळाली तर योग्य बांधकाम करणारा मिळणे, बिल्डर मिळणे आज थोडं अवघड आहे. बऱ्याच वेळा आपण जागा घेतो आणि कागदपत्रात अटकतो. मग अशा वेळेस कागदपत्राचा मालक बुध कुठल्या स्थानात आहे हे पण बघितलं पाहिजे. व्यवहार करताना बुध कागदपत्रांचा फार महत्त्वाचा आहे. अनेक वेळा आपण लिटिगेशनच्या प्रॉपर्टीमध्ये अटकतो, त्याचं कारण बुधाची चुकीची पोझिशन पत्रिकेतली. त्यामुळे चतुर्थाबरोबर बुधाची पोझिशन कागदपत्रांसाठी ही फार महत्त्वाची आहे. घराची कागदपत्र, कोर्ट कचेरीची कटकट आपल्याला नको असते. आपण ज्या घरात जातो ते सुखस्थान पण आहे चतुर्थस्थान. आपल्या घरात आपण दिवसभर कष्ट करून आल्यानंतर संध्याकाळी गेल्यानंतर आरामात बसतो, सुखात बसतो, म्हणून ते सुखस्थान आहे. त्याच्यामुळे ह्या कटकटी, कोर्ट कचेरी या आपल्याला नसेल पाहिजे. तर बुधाची पोझिशनसुद्धा या ठिकाणी फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आजकाल एक कल थोडासा न्यूमरोलॉजीकडे वाढत चालला आहे, पण त्याचा बेस हा ज्योतिषशास्त्रच आहे. कारण आमची बिल्डिंग असे त्या ए विंग बी विंग अशा पद्धतीने करतो, A one zero one B one zero one. मग लोक म्हणतात नाही मला तो वन झिरो वन फ्लॅट नको, कारण त्याची टोटल दोन येते. मग मी आणखीन त्यांना सांगतो मग तो बी वन झिरो वन आहे, मग तुम्ही न्यूमरोलॉजी केली त्याची टोटल तर चार येते. कारण लोकांना काय वाटतं की मी ह्या राशीचा आहे तर मला ह्याच राशीचं घर पाहिजे. याच्यात फॅक्ट आहे, वाद नाही असं नाही, पण तसंच मिळेल याची शक्यता नसते. म्हणून लोक बऱ्याच वेळा आपण बघतो की ज्याची समजा मेष रास आहे, स्वामी मंगळ आहे, मंगळाचा खरा आकडा हा नऊ आहे, मग लोकांचा खरं कल त्या नऊ आकड्याकडे असलं पाहिजे. आजकाल ते न्यूमरोलॉजी आणि वास्तू, पण याचा बेस ही पत्रिका आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. रास, राशी, स्वामी आणि त्याचा आकडा कुठला आहे. गुरु आहे तर तीन नंबरचं घर, मग तीन नंबर म्हणजे नुसतं तीनच नसतो, मग एकशे दोन असतो, दोनशे एक असतो किंवा थ्री झिरो झिरो असं. या पद्धतीने आजकाल तोही कल आपल्याला लोकांच्या ह्याच्यात बघायला भेटतो. पण जसं मी आता इतक्यात बोललो की सरांनी मला आधीच सांगितलं आहे की आता वेळ कमी आहे, म्हणून त्या ठिकाणी मी थोडं थांबतो. पण मी पुन्हा एकदा एकच सांगेन की फक्त चतुर्थाची पोझिशन बघणं हे पन्नास टक्के काम आहे, पण इतर पन्नास टक्के जसं की मी म्हटलं इतरांनी त्यांच्या घरासाठी मदत करणं, कुलस्वामिनीची उपासना असेल आणि थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद असतील तर घर होणं ही काही फार मोठी अवघड गोष्ट नाही. या व्याख्यानाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्वांना हेच शुभेच्छा देईल की ज्यांचं घर असेल ते अजून मोठं हो आणि नसेल तर त्यांचं लवकरात लवकर घर हो ही शुभेच्छा देतो आणि सरांचे पुन्हा आभार मानतो की मला बोलायला संधी दिली. धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय छान माहिती दिली आम्हाला वास्तुसौख्य या विषयावर. नमस्कार. आपल्याला ज्योतिष शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत. यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी नव्याण्णव बावीस तेहतीस एकोणपन्नास बावीस या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.